नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुम्ही म्हणताल पहाटे पहाटे कुठे चाललोय? तर मित्रांनो आम्ही चाललोय गावाकडे पहाटे पहाटे आणि आता मी पोचलोय जिंतीमध्ये. तर ताईला आम्ही सांगितलं नाही की आम्ही गावाकडे चाललोय, कारण मला जायचं आहे पुढे शूटिंगला आणि हिला सोडणार आहे गावाकडे जत्रेला. तर अचानकच आता ताईला जायचं, सरप्राईज द्यायचं, ताईचा एप्रिल फुल पोपट बनवायचा आहे. तर बघा मित्रांनो, आता सध्या आम्ही पोचलो आहे. अगं आयो
अहो करताय काय?
आईच्या गावात.
अहो काय होतंय काय? काय होतंय काय? का
अगं अचानकच इकडे बघितलं ना, तिथे चमकलं मला.
मला तर एप्रिल फुल बनवणार होता.
नाही नाही शिकव
ताईंचा एप्रिल फुल करायचंय.
नाही. आईच्या गावात असं म्हणजे होत कधी मध्ये मला असं असं एवढं चमकतं ना, अचानकच बघायला गेल्यावरती. इथे एका एका एक एक साईडला, इकडे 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 एक साईडला मनाला लय चमकलं असं. म्हणजे म्हणजे तर म्हणजे मित्रांनो असं मला कधी मध्ये होतं, अचानक इकडे बघायला गेलो, बघ ओ मानच वळत नाही, पण चमकतं एवढं ना, लय खतरनाक चमकतं. असं वाटतं की मान तुटून पडते काय की आता, म्हणजे एवढं खतरनाक चमकतं. पूजाला खोटं वाटतंय पण मला चमकलंय, त्यामुळे मला माहिती कसं झालं ते.
अहो नाही, पहिल्यांदाच म्हणलं होतं मी, त्याच्यामुळे म्हणलं.
नाही चमकतं.
तीच म्हणलं आता सांगितलं ताईंला एप्रिल फुल बनवायचं आपल्याला. तर गावाकडे जाता जाता म्हणलं ताईंला सांगा आमच्या दोघांची लय भांडणं झालेत म्हणून ह्यांनी मला सोडायला चाललेत गावाकडे म्हणून, लय रागावलेत म्हणून.
हम्म हम्म
तर आता बघू ताई काय म्हणतात.
हम्म
ह्यांना म्हणलं तर ताईंवर आपण काहीतरी बनवू. म्हणलं एप्रिल फुलचा महिना संपलाय का चालू आहे म्हणलं.
हम्म
ह्यांना विचारलं अगोदर आणि नंतर ह्यांना सांगितलं, म्हणले चल जाता जाता जाऊ मग ताईकड पण. तर आता ताईंचं एप्रिल फुल बनवायचंय ताईंना, तर बघू बनतात का नाही. तर तर आता
काय तुझे दोन चार नट डिले झाल्यात का ग पूजा?
का
नाही ती तसं बोलती ग तू, दोन चार नट डिले झाले तुझ्या बॉडीतले.
<laughs>
काय बोलती तू, कसं बोलती का?
तुमच्यासारखं नाही हो एवढं.
हा एनर्जी एनर्जी टाका जा ना जरा. तर चला मित्रांनो, का पहाटेच्या किती वाजले तुम्हाला दाखवतो. पाच एक्केचाळीस झालेत, म्हणजे जवळजवळ पावणे सहा वाजल्यात. आणि ताईच्या वस्तीपाशी आपण आता पोहोचलोय. उतरल्या उतरल्या भांडायला सुरुवात करतो बघा हिला. आणि ताई घाबरलंच एवढ्या पहाटे पहाटे आलं कस काय म्हणून बेन. नक्की काय झालं?
मी कुचमून बसते, हसत नाही अजिबात.
हा हा शूटिंग शूटिंग करत नाही म्हणून भांडणं काढल्यात असं असं म्हणतो. तिला ऍक्टिंग जमत नाही असं म्हणून भांडणं काढतोय. बघ ताईपाशी पोचलो. ताई म्हणेन कॅमेरा बिमेरा लावून आला या, म्हणतोय शेवटचा ब्लॉग आहे हिचा. ताईची वस्ती. हा.
ताये ताय, एवढी धूळ कशाने, गाडीची धूळ. ए ताये, गावाकडे चाललोय मी.
तात्या
हा
का रे?
हिची माझी भांडणं झालं तर हिला गावाकडे सोडवायला चाललोय मी.
का इतके लवकर आलेत? किती वाजलेत?
रात रातभर भांडणं चालू चालू आहेत आमची. हिला गावाकडे सोडायला चाललोय. हा, हिला वैताग द्यायला लागली मला, शूटिंग करत नाही
ए पिवड्या,
भांडणं कशामुळे करतायत?
ही, शूटिंग करत नाही. हिला एक रील्स बनवायची होती, एक डायलॉग होता तुमचा मुर्दा बसावला.
हा.
बसव म्हणलं सणासुदीचा कधीतरी.
अरे पण
ती म्हणली काल, म्हणली सण या काल पाडवाय, पाडव्याचं नवऱ्याला असं बोलायचं नसतं, तुमचा मुर्दा बसावला. म्हणलं असू दे, काय होत नाही त्याला.
अरे पण ते सगळं जाऊ दे, पण आता टाइम काय झाला? तुम्ही इतक्या सकाळ सकाळचं आलाय तर हा?
पण तिला काय आला पाहिजे नाही म्हणलं जा चल.
आ- भांडणं कशावरनं पण भांडणं करतात वय मग.
ती मग म्हणली नाही मला मुर्दा बसवला तुमचा, मला म्हणते सण आज सण आहे उद्या म्हणते.
उद्या म्हणते.
<laughs> उद्या म्हणते मला हे सोडून द्यायला चालू आहे गावाकडं आता.
सकाळ सकाळ काही तू पिऊन आलाय काय?
हम्म.
हा.
दाजी बघा ही सकाळ सकाळ पेच नाव काढते बरं का उगाच.
अरे पण तू कसं बोलतोय? आज सोडवायला चाललंय एवढ्याशा कारणावरून. आता कधी निघाला होता तू?
पहाटे तीन वाजता,
पिवड्या,
हा.
पहाटे तीन वाजता आहे का नाही पिवडे?
पिढ्या.
पिऊ भांडणं बघून बघून वैतागले आमचे.
होय. काय झालं? कशामुळे चाललाय तर?
उद्या काय,
काय इथं आलाय?
उद्या काय आहे?
उद्या होय.
हा गावाकडं काय आहे उद्या?
उद्या आपल्या गावची यात्रा आहे.
अयो. हो.
हा मग ती जत्राला चला म्हणून भांडणं करते मला सकाळ धरणं.
अहो जत्रा उद्या आहे की मग.
आणि ती आताच निघा म्हण चला म्हणते, पहाटे पहाटे जायचंय माझ्या आईला भेटायचंय म्हणते. आई आईच्या अंगात येतो देव आधीच, तिला शांत करावं लागतं आणि मग ती देवाचं ते छबीना बघ.
गप अरे काय काय सांग ना, काय इतक्या सकाळ सकाळ आला?
<laughs> अगं चाललंय ते शूटिंगला चाललंय तिकडं बार्शीला.
बारशीला सगळी?
नाही मग परत डायरेक्ट उद्या जत्रेला, जत्रावर इकडे डायरेक्ट बारामतीला. मग त्यांना कसं ये ये जा जा, त्यामुळे सोड पहाटे पहाटे निघालं. मला आठ वाजता पोहोचायचं या.
आठ वाजता पोहोचायचंय.
जाता जाता म्हणलं तुझा प्रँक मारावा जरा थोडासा.
हा, घाबरले ना सकाळ सकाळ. एक तर आलाय हाय असाच अवतार घेऊन.
वाट वाट नाही तुझ्याकडे बघून घाबरली.
आ गम-
तिकडं काय काय व्हायना, दाजीने सकाळ सकाळी इडा माळायला सुरुवात केली बाबा.
नाही <laughs>
नाही वय
पिढ्या, चल पिलू, चल चल.
जायचं हात.
पाय चाहते वय.
सुट्या
अरे बाबू तू छकल छकल
सुट्या चल जत्राला चल
काय
माव.
चल की.
असंच वय.
ए, किती वेळ लागला हिला उरकायला?
एक तास.
ए नकोय बाबा, तू तशीच इथं ही उद्या ये, उद्या ये, गाडी करून ये. मला इथं आठच्या आत पोचायचंय बार्शीला. हम्म?
शूटिंगला चालत खरंच.
दाजी लय चमकतय वा.
मला यांनी लय भांडल्यात.
चमकतोय. ए झाला की आता पोपट प्रँक.
अगं ती सांगतोय की शूटिंगला चाललं तू आता.
अजून कवर अजून कवर प्रँक मध्ये राहते ना.
हा बघितलं.
काय पपई चांगली का?
हा.
काप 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 पाटकीनं खातो.
अयो पपई.
काप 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 सकाळ सकाळ खातो.
काय आणू शकतो ग?
सकाळ सकाळ ताईंनी पपई काढून ठेवली.
हे रात्री काढलं झाडाची.
हम्म.
रात्री काढली मी.
झाडाची डायरेक्ट डायरेक्ट एवढी पिकल्यात का पपई? तो येऊ ताई, मला साडेसात आठ पर्यंत पोचायचंय.
वड किती?
पोचल का मी साडेसात आठ पर्यंत?
भावांना खरं टेन्शन आलं होतं बरं का आता.
हम्म, वाटत नाही गड्या दाजींच्या तोंडाकडे म्हणून टेन्शन आलंय म्हणून.
अरे आम्ही झोपेतच इथं उरकलं लवकर.
मग माणसं रात्री जागत आहेत का? ए ताई आण लवकर चाकू, खाऊ दे मला.
जातो.
तर म्हणलं मित्रांनो नको लय भ्या दाखवायला, मोकार उगा टाइमपास मारायला जायचंय मला पण लवकर. पपई खातो आणि जातो.
तू जाते पपई खायला?
काप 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 धुयची बीची का तसंच रातभर उघडे काय गड्या. पिवड्या
डिट्टो बघा किती भारी.
ही पिवडी म्हणे आता मी झोपली होती, आता इकडं कस काय आली हे पिवडी? पिवड्या
तिला झोपेतच आणलं होय.
हम्म सा पा माझ्या आधी उठली ती. मी उठलो की उठली. मी उठलोय तीन वाजता.
तिनं
तीन वाजल्यापासून आवरतोय तरी हिला आवरणं होणार गाय. पहिले भारी गड्या. थोडं वरचं काढ की जरा, वरचं वरचं.
हा आणलंय.
हा ताईला किती काळजी बघा, वरचं काढायला आणलंय.
मग
चमचे.
हम्म जत्रा आली ना उद्या. जत्रा.
एका जत्राला तात्या अं, असंच तो आलता, नको येऊ म्हणलं तर आमच्याकडे पैसे नव्हतं, नको नको म्हणलं तरी तो आलेला.
हम्म हम्म
इथं येऊन अं, पैसे पण दिलत ह्यांना. चप्पल नव्हते तर चप्पल पण घेतली होती तू पारेवाडीतून. म्हणलं चप्पल नाही पायात नीट नाटकी, पैसे पण नाही तर काय करतो यात्रेला येऊन.
हम्म हम्म हम्म
तो तिथून आलता पोपळज वरनं गाडी घेऊन आम्हाला न्यायला, पेट्रोलला पैसे दिलत.
हम्म होय अगं, दाजीला चप्पल घेतली होती हा, तीनशे साठ रुपयाची.
यात्रेत येता केवढ्याची केवढ्याची घेतली होती काय माहिती. पण जाता जाता पारेवाडी चप्पल घेतली होती,
हम्म.
धर ही धर, हातात धर.
पैसे दिलत. चला म्हणला यात्रेला.
मला द्या पण मी आला तेव्हा युट्यूबचं पेमेंट पण नव्हता.
नव्हतं तरी पण आलता की.
हम्म.
कृष्ण कुठे आहे?
कृष्णा गेला हो पुढं.
कृष्ण आहे ना पण बर गेला का?
आया बाबा का.
कालच गेला.
ती काल म्हणत होती गेला म्हणून. सकाळ सकाळ पपई खाल्लेली चांगली असते म्हणते शेवढ्या सकाळ.
हम्म चांगली असते का? ए बांधून दे का मला.
धरा. घ्या की बांधून आहे तर खावा.
कशाला?
ए च- तर चला मित्रांनो, बाय बाय. ह्यांचा उगा पोपट केला सकाळ सकाळ उठावं झोपेत ना. बाय बाय, खा पपई खावा.